नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Academy या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी ग्रामरचे जे वारंवार विचारले जाणारे प्रश्न आहेत ते बघणार आहोत. सर्व स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ नक्कीच फायदेशीर ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर बघूयात आजचा आपला पहिला प्रश्न. प्रश्न पहिला आहे, खालीलपैकी स्वरादी वर्णांची जोडी कोणती आहे? तर ऑप्शन्स आहे य, र, ओ, औ, अम, अहा, त्र आणि ऋ. तर आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, स्वरादी वर्णांची जोडी आहे अम आणि अहा. त्यानंतर प्रश्न दुसरा आहे, तानाजीला लढता लढता वीर मरण आले हे वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? ऑप्शन्स आहे मिश्र वाक्य, संयुक्त वाक्य, केवल वाक्य, यापैकी नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 3, केवल वाक्य. तानाजीला लढता लढता वीर मरण आले हे केवल वाक्य आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 3, पुढीलपैकी कोणता शब्द सिद्ध या गटात मोडत नाही? ऑप्शन 1 आहे जय, ऑप्शन 2 आहे हार, ऑप्शन 3 आहे गत आणि ऑप्शन 4 आहे यशस्वी. या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 4 यशस्वी. यशस्वी हा शब्द सिद्ध या गटात मोडत नाही. जय, हार, गत हे तीनही सिद्ध शब्द आहेत. प्रश्न चौथा आहे, खालीलपैकी कोणता शब्द सामान्य नाम आहे? ऑप्शन्स आहे आमराई, अरवली, दांडगाई आणि वेताळ. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 आमराई. आमराई हा शब्द सामान्य नाम आहे. त्यानंतर प्रश्न पाचवा आहे, गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे या काव्यपंक्तीतील अलंकार ओळखायचा आहे. तर ऑप्शन्स आहे उपमा, उत्प्रेक्षा, अतिशयोक्ती आणि रूपक. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 अतिशयोक्ती. गे मायभू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्यचंद्र तारे या ठिकाणी काय झालेलं आहे? अतिशयोक्ती झालेली आहे. म्हणून ऑप्शन नंबर 3 या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे. प्रश्न सहावा आहे, उद्या कोण येणार उपरोक्त वाक्यातील अधोरेखित सर्वनाम कोणत्या प्रकारचे आहे? जे अधोरेखित केलेले सर्वनाम आहे याचा प्रकार कोणता आहे ते आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. तर ऑप्शन 1 आहे संबंधी सर्वनाम, ऑप्शन 2 आहे प्रश्नार्थक सर्वनाम, ऑप्शन 3 आहे दर्शक सर्वनाम आणि ऑप्शन 4 आहे प्रथम पुरुषवाचक सर्वनाम. तर या ठिकाणी प्रश्न विचारण्यात आलेला आहे म्हणून या ठिकाणी आपलं option number 2 correct answer राहील, प्रश्नार्थक सर्वनाम. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7, मन्वंतर हा शब्द खालीलपैकी कोणत्या दोन शब्दाच्या संधीतून तयार होतो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 मनु प्लस अंतर यापासून मन्वंतर हा शब्द तयार होतो.
त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 8, गावाहून या शब्दाची विभक्ती ओळखायची आहे. ऑप्शन 1 आहे प्रथमा, ऑप्शन 2 आहे तृतीया, ऑप्शन 3 आहे द्वितीया आणि ऑप्शन 4 आहे पंचमी. तर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. ऊन हून ज्या ठिकाणी असतं ती पंचमी विभक्तीचं ते उदाहरण असतं, म्हणून ऑप्शन नंबर 4 या ठिकाणी या प्रश्नाचं करेक्ट आन्सर राहील. प्रश्न क्रमांक 9 आहे, अर्ज हा शब्द मराठीत कोणत्या भाषेतून आला आहे? ऑप्शन्स आहे कानडी, फारसी, अरबी आणि हिंदी. तर अर्ज हा शब्द अरबी भाषेतून आलेला आहे, म्हणून ऑप्शन नंबर 3 या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होईल. त्यानंतर प्रश्न क्रमांक 10 आहे, धोनी क्रिकेट चांगला खेळतो या वाक्यातील चांगला हा शब्द काय दर्शवितो? ऑप्शन्स आहे सर्वनाम, क्रियापद, संधी आणि क्रियाविशेषण. तर या ठिकाणी या प्रश्नाचं करेक्ट आन्सर आहे क्रियाविशेषण, कारण चांगला हा शब्द क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगत आहे, म्हणून या ठिकाणी ऑप्शन नंबर 4 करेक्ट आन्सर होईल. त्यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 11, दररोज स्वच्छ कपडे घालावे या वाक्यातील विशेषण ओळखायचं आहे. तर ऑप्शन्स आहे दररोज, स्वच्छ कपडे, स्वच्छ आणि कपडे. तर या ठिकाणी आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 स्वच्छ. या वाक्यातील विशेषण कोणतं आहे तर स्वच्छ. कपडे घालायचे आहे पण कसे घालायचे आहे? स्वच्छ घालायचे आहे, म्हणून ऑप्शन नंबर 3 आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर राहील. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 12, पुढील 4 विधानांपैकी एका विधानात विशेष नाम सामान्य नामासारखे वापरलेले आहे. जे विशेष नाम आहे त्याचा वापर सामान्य नामासारखा केलेला आहे, तर ते उदाहरण आपल्याला ओळखायचं आहे. तर बघा ऑप्शन 1 आहे त्याच्या बोलण्यात परंतुचा वापर होतो. नंतर ऑप्शन 2 आहे विचारा तुम्हाला काही प्रश्न असेल तर. ऑप्शन 3 आहे श्रीमंतांना गर्व असतो आणि ऑप्शन 4 आहे या गावात बरेच नारद आहेत. तर या ठिकाणी विशेष नामासारखा सामान्य नामासारखा उपयोग ऑप्शन नंबर 4 मध्ये करण्यात आलेला आहे नारद या शब्दाचा. या गावात बरेच नारद आहेत, म्हणून ऑप्शन नंबर 4 या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होईल.